तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे बारा एप्रिल, आपण आहोत जालना मार्केटला. तर आज जाणून घेणार भाजीपाल्याची आवक, त्यांचे भाव. तर चॅनलवरती नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. सध्याला उन्हाळा असून भाव नाही सध्याला. तर पाठीमाग भाऊ काय आणलं तुम्ही? टमाटे सध्या बियाला आल टमाट्याची.
मार्केटला कोणत्याच भाजीपाल्याला भाव नाही.
ठीक आहे, ठीक.
टमाटा फुकट देऊ राहिले. हे दोडके वीस रुपये किलो आहे. मार्केटला कशालाच भाव नाही.
आज मार्केटमध्ये खूप माल आलेला आहे. काल ईद असल्यामुळं मार्केट बंद होतं, त्यामुळे आज शेतकऱ्याचा खूप माल आलेला आहे. तर बघूया आजची पोझिशन काय, आज काय भाव विकतात. तर
पचास रुपए कैरेट, बाजार खराब. पचास रुपए कैरेट टमाटर, पचास रुपए कैरेट, पचास रुपए कैरेट टमाटर, पचास
टमाटर सध्याला बे आले. टमाटे फक्त शंभर ते पन्नास रुपये कॅरेट करायला लागले, तरी पण पूर्ण इकाने कोणती घ्या, शंभर पन्नास रुपये कॅरेट.
रुपए कैरेट.
इथले बे हाल सध्याला टमाटे झालेले. सेठ, कैरी काय भाव विकू लागले आज? कैरी पैतीस रुपये किलो. सुपर कैरी.
पैंतीस चालीस, पैंतीस चालीस, पैंतीस चालीस. ये माल है पैंतीस चालीस, पैंतीस बेरल है ना इधर.
शिमला मिरची काय पण निघली बा आज? तीनशे रुपये नाही का? ठीक आहे. मग बाबा काय आणलं? लिंबावर तानका झाली का सध्याला? का
साठ रुपये, साठ रुपये,
काय भाव विकले आज? साठ रुपये का? बघ, आपलाच माल आहे सगळा, आपलाच माल आहे सगळा. ठीक आहे, ठीक आहे, चाल. काकडी काय पण निघाली? फक्त शंभर रुपये. वीस किलोच भरती, म्हणजे पाच रुपये किलो काकडी काढायला फक्त. तुम्ही बघू शकता काकडी फक्त सध्याला बेहाल झालेली, फक्त पाच रुपये किलो काकडी पाहायला लागली, वीस किलो पडणे शंभर रुपये निघायला लागली जालना मार्केट. तुम्ही काय आणला? तू पुदिना आणला का? काय गड्डी विकली पुदिना आज? तीन रुपये शेकडा का? तीनशे रुपये शेकडा, मग तीन रुपये गड्डी. आपलं काय आज बाबा? पालक काय विकला पालक? हा, एकशे साठ, दीड रुपये गड्डी. ठीक आहे, ठीक आहे. काकडा मिरची काय भाव विकली?
तीस रुपये किलो, तीस रुपये.
तीस रुपये किलो का? ठीक आहे. फुलगोबी काय भाव विकली बाबा आज? दहा रुपये किलो फक्त. सगळंच मार्केट पडलं आज का? ठीक आहे, ठीक. तुम्ही काय आणलं तू? आपले काय विकले वांगे आज? शंभर रुपये कॅरेट फक्त. ठीक आहे. का वांग काय गाडी करायला बॉस? एकशे साठ रुपये कॅरेट. ठीक आहे, ठीक. रिवाज झाले वांग्याच भाव का? ठीक आहे. पंचगंगा वांगे काय आणले बाबा?
नेले म्हणलं शेतकरी ठार.
हा हा तुम्ही काय आणलं होतं?
बैंगन.
तुमचे काय कॅरेट विकले? एकशे साठ रुपये का? मेथी भाजी कशी काय लागल्यात?
दोनशे रुपये शेकडा.
फक्त दोनशे रुपये. बारीक गड्डी का?
बारीक काय हे काय पाहून घ्या ना.
ठीक आहे, फक्त दोन रुपये गड्डी. तुम्ही बघू शकता जालना मार्केट. तर गवार विचारा मग, गवार काय भाव गेली? तर गवार काय भाव विकायला लागली आज?
और वीस पच्चीस रुपये.
वी- फक्त वीस पंचवीस रुपये गवार विकायला लागली. तर भाऊना गवार आणली ती इथं विकायला, पण त्यांना बोलता येत नाही. तर आपण विचारू त्यांना गवार काय शिकली ते.
गवार काय भाव विकली? वीस रुपये. मुख्य यांना बोलते ते. कारले काय भाव विकले आज?
पंचवीस पंचवीस पंचवीस
पंचवीस रुपये का? अरे सोनू, ईद मुबारक मेरे दोस्त, ईद मुबारक. क्या भाव पोजीशन है शेवगी की? पंचवीस रुपये किलो. ठीक है. टमाटे वगैरे विचारा आपण. अरे सेठ, ईद मुबारक हो तुमको.
ईद मुबारक.
क्या भाव बिक रहा है टमाटे?
सिर्फ डेढ़ सौ रुपये.
सिर्फ डेढ़ सौ रुपये क्या? बहुत माल है आज क्यों?
हाँ, कल का बंद था ना, उससे बहुत माल आया है.
ठीक है ठीक है. टमाटे का आज फक्त दीडशे रुपये कॅरेट. एकदम गावरान माल आहे. टमाटे काय कॅरेट भैया? शंभर रुपये गाव. अरे गोबी काय करायला आज?
पंधरा दहा बारा पंधरा.
पंधरा दहा बारा रुपये का?
अरे भाऊ, तुला चाळीस रुपये रे भाऊ, तीस रुपये.
अरे काय आणलं बाबा तुम्ही आज?
भेंडी आणली, भेंडी, वांगे.
भेंडी काय भाव विकली आपली?
पंधरा दहा वीस.
पंधरा दहा वीस. मार्केट पडला आज?
हा, बुक्का आहे शेतकऱ्याचा.
बुक्का आहे का? ठीक आहे ठीक आहे. आपलं काय तू तुमची भेंडीचे काय भाव विकली?
भेंडी भेंडी. भेंडी वीस अठरा पंधरा.
ठीक आहे. मग ना दोडकं काय भाव विकलाच?
वीस रुपये किलो, वीस रुपये.
वीस रुपये किलो का? काही होत नाही. अरे सेठ, आलू कांदे काय भाव लागले आज? चोवीस. कांदे पंधरा सोळा. मेथीच भाजी काय विकायला लागली आज?
साडेतीनशे चारशे.
साडेतीनशे चारशे रुपये शाकडा का? ठीक आहे. किती गड्डे आणले आज?
एक हजार.
एक हजार गड्डे आणले होते का? ठीक. मग कोथिंबीर काय विकायला लागली?
कोथिंबीर चारशे.
चारशे रुपये शाकडा.
साडेतीनशे चारशे.
ठीक आहे ठीक आहे. भाजी चारशे तीनशे रुपये शाकडा विकायला लागली. काल रात्री वारा आणि पाऊस असल्यामुळे खूप शेतकऱ्याचं नुकसान वगैरे झालेलं आहे, पण वातावरण मस्त एकदम भारी झालेलं आहे. सध्याला थंडगार वातावरण झालेलं आहे.